ठेवते आई मोबाईल काय माहिती, कधी फोन उचलत नाही वेळेवर.
हॅलो.
हॅलो,
हा बोला.
काय बोला, मी बोलते तुझी लेक.
का ग बायडे?
कुठे ठेवत असते ग मोबाईल सारखा? जेव्हा फोन करल तेव्हा नुसतं वाजतच राहतो मोकार.
आता काय करते बाई, घेतल्या कोणाचा आल्या गेल्या पोरं सुरं नाही लावी त्यात त्यात अगं माझ्याकडे फोन.
बर काय करती,
बोल ना, काय म्हणते? काय नाही, बसले बायडे, आता काय करू?
जेवली का नाही?
नाही अजून स्वयंपाकच नाही झाला. आता एक बसली दुसरी भाऊजाई मारायला जाऊन एक आहे.
अग बया, तुला दोन दोन सुना असून काय फायदा ग मग?
आता काय करते बाई, एक माहेराला बसली जाऊन, एक उरकाना घरातच आहे.
आणि कोणची माहेराला गेली?
पुरली बसली ना माहेराला जाऊन आठ दिवस झालं.
अयो, आणि मला का नाही सांगितलं मग? मला तर ह्यातलं काहीच माहिती नाही
आता काय सांगू, काय म्हणू बाई तुम्हाला, कवर सांगू गारानं गरजन गारानं गरजन मिरवणं त्याला कवर तुमच्या जीवाला तुमचे सांगू आणि माझ्या घरचं कवर सांगू का नाही?
बया. आता म्हणलं आईचा आठ दिवस झालं फोन नाही, आपण तर लावा. आता आलती लिंबाच्या रानामध्ये, म्हणलं फोन तर लावा, काम नाही तर. पण तू तर सांगल ते नवलच आहे बाई तुमच्या इथं तर काय ऐकाव ते नवलच तसंच झालंय. हा अगं पण
काय करते लाकडीला म्हणाय गेल्या किती म्हणती ती एकटी कवर करून काय काय करू, ती देत नाही अगं, नी भाकर पार दुपाराला पिठाची दुपार.
अगं पण थोरली वहिनी अशी नाही, कस काय असं झालं बरं? ह्या धाकटीनच फितवलं असन काय तर. हिला मोकार काड्या करायची सवय आहे. लय तुला भावाची पोरगी लागत होती, आता घे आख्या घराची वाट लावून ठेवली हिनं.
आता काय माहिती बाई, मोर्च कुणाला माहिती का?
हा सांगत होतो आम्ही बहीण भाऊ नको करून घेऊ नको करून घेऊ, पण तुला लय जोर भावाची करायची म्हणून.
मोठ्याने पोरगी आली की लय आली. मग आता काय करते, त्या दोघींच नाही बनलं बाया जावा जावा. काय करते, बाजी घे गाडी घे, तिलाच नाही मग त्या त्या बी त्या दोघी काय करू, तिला दापाय गेलं तरी ती ऐकत नाही.
अगं पण थोरल्या वहिनी मस्त चांगले आहेत की, त्यांना आम्हाला आल्यावर किती जीव लावत्यात. अगं त्या परक्या असून जीव लावत्यात, ही धाकटी घरातली असून काय कामाची नाही, नुसती वस वस करत राहती. कशाला आणली अवदसा घरात काय माहिती.
काय आता माहिती का असं मोर पर फुटते काय.
हा आणि तिच्या मोर मोर लय करत जाऊ नको, जिला जपायचंय तिला नाही जपत तू, आणि भावाच्या म्हणून तिलाच घेत सारखी जपत जा. भावाची बघा आता कशी चुना लावती.
आता बारीक होत, लहान होत, बारीक होत, म्हणलं चला आपल्या घेऊन लावल्यावर आपल्याला समरेन करीन बघ, ती बी करते तिसरा पार नेरीला.
हा तू बी अशी करते ना, जी आपलं आपलं मानते त्याला नाही जीव लावत, जी परक मानते त्याला जीव लावती. वहिनीला जर मोठ्या जीव लावला असतं तर तिनं पाक तुला लिकी सारखं सांभाळलं असतं. हा
बरं बाय, आता जाऊ दे, केलं.
इथून माग आता नाही करायचं तिला बी काय अजून पण बाया
जाऊन घेऊन या वहिनी चांगली आहे, उगं तिच्या नादी नका लागू. ही धाकटी हाय अगोचर, तिला निस्ती घरात भांडणं पाहिजे, ती नुसतं पेटवा पेटवी, त्याच्यासाठीच आली का काय माहिती घरामध्ये. जा बाई पहिलं तोरल्या.
हा नाही लाविते ना
हा
लाविते ना लेकाला माझ्या लाईन आणाया येईन घेऊन.
हा आणि सांगत जा ग घरात काय झालंय काय नाही. आम्हाला एक कामात वेळ मिळत नाही. आता तुला दोन सून आहे ते जरा बसून लावत जा ना फोन, तुला तर आमची आठवण बी येत नाही बाई.
आता मग आठवण येते बायडे, काय करती परत म्हणत्या घरातल्या घराने लेकीला सांगत्या काय नाही म्हणलं बोललं तरी त्या म्हणत्यात लेकी आई बापा सांगतात लेकीला घरानं काय ते येत्या काय सांभाळाय कराय आम्हाला सांभाळावं लागल.
थांब जरा.
मला आपलं गप राहायचं बाया, काय करू तुला मला ना फोन लावाया पुरी सुरीच फोन लावायचा फोन आणि आला तिकडून तर उचली ते तुमचा.
हा बर आता मी काय करते, मीच एकदा घरी येते आणि दोघींकडे बघते. आता मोठी वहिनी काय एवढी बोलत नाही, पण या धाकटीला मीच बघते, लय चुरचूर करते ना, तिचं थोबाडच फोडते बघ.
हा हा बर बर ये बाय ये.
हा हा आणि जरा काळजी घेत जा.
म्हणू नको आणि जरी आली ना तरी म्हणू नको फोन केलता आईला, मग आईने सांग म्हणू नको म्हणा मी आपली आई.
किती भीती बाई सुनांना, कधी लिकींना भिलीच का ग अशी? हा
आता काय करताय?
दिकी दोन सपक धाकटीला, त्याशिवाय नाही कळायचं. हा आणि नको लय तिच्या नादी लागत जाऊ. थांब जरा मी आल्यावर बघतेस तिच्याकडं.
बर
हा आणि घे काळजी स्वतःची.
बर बर
हा आणि वहिनी आली की मला सांग, नाहीतर मग मी येते मनानीच.
बर बर.
हा ठेवू का?
हा हा तूच कर बाई अधून मधून फोन, मला नाही येत फोन.
हा तायडे, हा मला नाही येत फोन लावाया, तूच करीत जा बाय अधून मधून फोन. ह्याच्या त्याच्या कोण लावायचं म्हणल्या लावला म्हणतात लेकीचं लेकी की तर लय पुटसळ उठत आधीच. तूच लाव परत फोन. आहो हा ठेवते ये.
हा ठीक आहे, ठेव मग, घे काळजी. हा हा हा
हा हा बर ये बाय.
काय करावं बाई, घरामध्ये सगळीकडेच पेटापेटी चालू आहे. नाही धाकटीनंच काय तर काडी टाकलेली असणार. थोरली वहिनी अशी नाही, मस्त चांगली आहे ती. मलाच बघावं लागणार आहे सगळं. नाही एक दिवस सुट्टी काढूनच जाते आईकडं आणि हे मिटवूनच येते.